साथी रन फॉर युनिटीसाठी बुलढाणा शहरातील मुख्य मार्गावर धावले शेकडो पोलीस व नागरिक बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी वॉक फॉर युनिटीचे आयोजन आज एकतीस ऑक्टोंबर रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास करण्यात आले होते या मॅरेथॉनमध्ये पोलिसासह शेकडो लोक एकत्र धावले जिल्हा पोलीस मुख्यालय येथून रन फॉर युनिटी मार्च काढण्यात आला यामध्ये मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी अंमलदार शाळाकरी विद्यार्थी आणि नागरिक कर्मचारी सहभागी झाले होते या रॅलीला जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी हिरवी झेंडी दाखवत सुरुवात केली होती आ, हो आज बुलढाणा जिल्हा पोलीस दलातर्फे आपण लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यामध्ये रन फॉर युनिटी राष्ट्रीय एकता दिवस या निमित्ताने आपण रन फॉर युनिटीचं आयोजन केलं होतं तसेच ज्यांना धावणे शक्य होतं त्यांच्यासाठी वॉक फॉर युनिटी देखील आपण आयोजित केलं केलं होतं या रन फॉर युनिटीचा उद्देश म्हणजे आपलं जे आरोग्य आहे ते निरोगी राहो आपण आपलं बॉडी माइंड व्यवस्थित राहण्यासाठी एक चांगलं आपलं हेल्थ सगळं इम्प्रूव्ह राहण्यासाठी आपण हे युनिटी आयोजित केलं होतं तसेच पुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांचं एक भारत श्रेष्ठ भारत हा जो उद्देश आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे सर्वांनी एकत्रित येऊन आपल्याला हा उद्देश पूर्ण करायचा आहे आपल्या जग देशातील आपल्या राज्यातील आपल्या जिल्ह्यातील गावागावातील सर्व नागरिकांना एकत्र येऊन त्या हा जो संकल्पना आहे हा उद्देश आपल्याला एक पूर्ण करायचं आहे त्यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे ही एक संकल्पना होती केंद्र सरकार राज्य सरकार यांच्या निर्देशनाप्रमाणे आपण हे आयोजित केलेलं आहे आणि पुढे देखील हा उद्देश पूर्ण करे पूर्ण करण्याकरिता आपण विविध उपक्रम देखील देखील आपण जिल्ह्यामध्ये दे राबवणार आहोत तर आज या उद्देश च्या निमित्तानं निमित्ताने आपल्या जिल्ह्यातील बरेचसे शाळा कॉलेजेस महाविद्यालय आणि इतर जे काही ऑर्गनायझेशन्स आहेत तेथील विद्यार्थी खेळाडू यांनी एकत्र येऊन सहभाग नोंदविला आहे बुलढा बुलढाणा जिल्हा पोलीस दलाचे अधिकारी देखील मोठ्या संख्येने या संकल्पनेत आज एकत्रात आले होते तसेच पत्रकार बांधव देखील या जे काय आपण रन क्वारंटी घेतले घेतलेले आहे त्यामध्ये येऊन त्यांनी त्यांचा सहभाग नोंदवला आहे तर जिल्हा पोलीस अधीक्षक या नात्याने सर्व नागरिकांना सर्वांना खूप खूप आजच्या या दिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा जा, देतो जाहीर